एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी नागलीचं पीठ आणि एकच भाकरी करणार. ज्वारीचं पीठ आणि नागलीचं पीठ असं मी एकत्रच घेतलं. ही मिलेट भाकरी तयार होईल. ज्वारी जी आहे ती शरीरातील साखर असते ती नियंत्रणात ठेवण्यास मदत करते, त्यामुळे ही भाकरी खूप पौष्टिक तयार होईल. पाणी गरम करून घेतलं. अगोदर चमच्याने एकत्र करून घेणार. एक ते दोन मिनटं हे मी झाकून ठेवते. तुम्ही दोन मिनिटांनंतर सुरुवातीला हे असंच मळून घ्यायचं. गार पाण्याचा हात लावून रगडून रगडून हे पीठ मळायचं. नागली पण गार आणि ज्वारी पण गार. पोळपाट घेतला, स्वच्छ पांढरा रुमाल मी ओला करून घेतला. याला पिळून घ्यायचं, तो पोळपाटावर अंथरायचा आणि यावर आता मी भाकरी थापणार. एकच भाकरी मी करणार आहे, तुम्ही छोट्या छोट्या दोन भाकरी पण करू शकता. भाकरी थापून होते तोपर्यंत गॅस चालू केला, तवा ठेवला, तवा पण गरम होतो. लगेच आपण भाकरी भाजून घेऊ. तवा गरम झाला, आता भाकरी तव्यावर टाकते. थोडंसं पाण्याचा हात लावायचा. आता भाकरी उलटवून घ्यायची. उन्हाळ्याच्या दिवसात आठवड्यातून दोनदा तरी ही भाकरी खाल्ली पाहिजे. ज्यांना शुगर आहे, वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा ज्वारीचं पीठ आणि नागलीच्या पिठाची भाकरी उत्तम. भाकरी भाजून झाली. नागलीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी गरम गरमच खावी. नागली आणि ज्वारी दोन्हीही गार असतं, त्यामुळे गार झाली तर भाकरी कडक होते. तुमच्यासोबत आज दुपारच्या जेवणाचं ताट शेअर केलं. तुम्ही बघितलेली मसूर आमटी, काकडी आणि कैरी असं साधं ताट तयार केलं. रेसिपी आवडली तर लाईक करा, आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.